हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, तर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आईच्या घरी गेले होते, कारण आईची तब्येत बरी नव्हती म्हणून मग मी गेले होते. तर तिथलं थोडंसं म्हणजे काही आधी शूट केलेले आहे, काही नंतर शूट केलं आहे, असं दोन्ही मिळून मी व्हिडिओ टाकलेला आहे. याच्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला इकडचेच येतील माझ्या घरचे, सासरचे. आणि तेवढा एकच व्हिडिओ आहे हे याच्या टाकलेला आहे मी. आणि दिवाळीचं म्हणताल तर मी दिवाळीची एक रील्स टाकली होती आणि बाकी काही म्हणजे एक गोधड्यां धुवायचा एक व्हिडिओ टाकलेला होता. आणि त्याच्यानंतर मी दिवाळीचं काहीच दाखवलेलं नाही, स्वयंपाक वगैरे काहीच दाखवलं नाही, कारण दिवाळीचं सगळं काम करताना आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या घराचं काम चालू आहे, ते सगळं करता करता माझी तब्येत इतकी बिघडली होती की मला काही शूट करायलाच करूशीच वाटलं नाही मला आणि मग मी ते शूटच केलं नाही. तर मी पुन्हा एकदा माझे ब्लॉग स्टार्ट करणार आहे. तुमच्या सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद. काहीतरी म्हणणं.
झिरो.
काय?
झिरो.
झिरो. अजून?
अजून एक दोन पण झिरो आहे.
दोन झिरो आहे का?
हा.
ह्या पोरीची ओळख करून दे, तू सांग कोण आहे ही?
अनुष्का.
मग चांगलं त्याच्यामध्ये ही आमच्या भाडेकऱ्याची म्हणजे आमच्या शेजारी राहतात ही आमचे भाडेकरी भैया भैया आणि भाभी, त्यांची ही नात आहे.
नाही, तुम्ही सांगा.
तुम्ही कोणत्या गावचे आहे ग?
बिहारी.
हा, हे बिहारी, बिहारी आहे. आई झोपलेली हा. ए दादा इकडे ते फ्रीज मध्ये ठेवून दे, आई झोपेल्या. आणि हा, तुझं नाव काय? हा, हिचं नाव अनुष्का आहे.
अनुष्का.
आणि तुझे मम्मीचं त्यांचं गाव कोणतं आहे? कोण?
ओरमा उत्तर टोला.
आ?
ओरमा उत्तर टोला.
ओरमा उत्तर टोला.
उत्तर.
हा, आणि ही आमची आशुमती आहे. आशुमती का काय?
आशुमाता.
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 आशुमाता आहे का ती?
हा.
ठीक आहे, ही आशुमाता आहे. आणि ही कोण आहे?
प्रचिती.
प्रचिती. ही हिच्याच दुकानात, हिच्याच नावाने ते दुकान आहे, प्रचिती.
प्रचिती. प्रचितीने प्रमिती नावाचं इथं.
प्रमितीच आहे का? ठीक आहे, ठीक आहे, सॉरी सॉरी सॉरी.
तिचा.
इकडे मी माझ्या आईकडे आले होते, कारण माझ्या आईची तब्येत बरी नव्हती आणि तिला हॉस्पिटलमध्ये सलाईन चालू होता. पण काय झालं की तिला असं फिरायला सांगितलेलं, तिला असं डॉक्टरने फिरायला सांगितलेलं, पण मग ती फिरतच होती. आणि इकडे माझ्या भावाची दोन्ही मुले ते बाहेर खेळत होते.
आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला दाखवते.
मामा विचारत होते, कोणाचं टी शर्ट घातलं तू? कोणाचं टी शर्ट आहे? आ सांग पटकन, कोणाचं टी शर्ट आहे?
हे डोळ्याला चमकत लावत नको, डोळ्याला त्रास होतो.
आर्या.
मी असा मला गेले रे कोपरगावला. आईने किती पैसे डायरेक्ट अजून डायरेक्ट 500 500 भेटते कोपरगावला जाऊन.
काय दादा, काय आलं? काय आलं दादा?
नो झाला आपला, काय नको.
किती आहे?
कोणतं नो झाले?
120, 130, 130 आहे. बाकी सारे नासवले.
हा.
130 आहे आता. ऐ.
वाचू
जाऊ दे दादू, मी तुला आहे ना नवीन आणून देईन, नवीन नवीन आणून देईन मी, त्याची नको मागू.
ऐ, ऐ. इकडे इकडे, मी माय पाय दाब, मग मी देतो तुला. तू माझ्या समोर दुखायला पाहिजे.
तो पाय दाबणार नाही ते
पाय दाब, चल माय.
पळे पळे म्हणा पळे.
पाय पाय दाब, चल. असं दाबतो का? हाताने दाब, हाताने दाबतो का नाही?
ए बरे ए.
हा.
ता पांचा पलू अंगो.
बाबू जाय आंघोळीच. इकडे लपाछपी खेळून चालू आहे आणि ही पोरगी एक ड्रामा माग लपलेली आहे आणि ती बघा कशी बघते आहे. कोणावर राज्य आहे? कोणावर? बाबूवर.
दादा कुठे ग आपला? तर कुठे?
काय माहित. मी यासाठी म्हणलं ते रडती पोरी घ्यायची नाही.
तिला आम्ही सांगत होतो ना बाबूला. हा बाबू धप्पा झाला, तू तिला आउट नाही केलेला. परत त्या राज्य आता तू परत राज्य घ्यायला.
आम्ही लपलो होतो. नाही नाही.
आज संदर्भ डोंगरातून पाणी पडतं.
बाब्या,
नको ना बाबू, नको ना बाबू, तू नको म्हणू ना बाबूला तसं. आपला बाबू आहे ना, भाऊ आहे ना तुझा.
काय इतकं मोठं आहे?
मग भाऊ एवढा मोठा असतो ना. गपना रे.
नाही पण झोपला का?
नको ना बाबू. मग तू बाबूला चांगलं म्हण ना, मग तो तो चांगलं तुझे लाड करीन. तू चांगलं म्हण ना त्याला.
चल येऊ का मग आपण?
घेते बी काय तू खात्याच्या थोडं
इकडे मी आईला सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते, कारण तिला डॉक्टरनी सलाईन लावायला सांगितले होते. आणि त्याच्यानंतर दुपारी घरी आले तर अभिलेश वरती पतंग उडवीत होता. मग मी वरती बघायला गेले की नेमके तो काय करत आहे. इथे सर्वप्रथम वरती एक साईबाबाचा फोटो आहे आणि वरती हे चढल्यानंतर इथे आमचे माझ्या आईचे त्यांच्या इथं जे हे राहतात, भाडेकरी राहतात, तर ते वडापावची आणि समोशाची गाडी लावतात ना, तर ते त्यांचं सामान आहे, मिरच्या ठेवलेल्या आहे त्यांनी बाहेर वाळत.
चला तर मी तुम्हाला दाखवते माझ्या आईच्या इथे टेरेसवर जाऊया आपण. हे माझ्या आईची भाडेकरी आहे, तर ते ना संध्याकाळी ना हे लावतात, त्यांचा समोशाचा गाडा आहे आणि ते समोशाचा गाडा आहे. आणि आता मी वरती जाऊन पाहते की आमचा बाबू काय करतोय.
आणि मी हळूहळू हळूहळू वरती चालले होते. इकडे पोरींची सायकल आहे आणि सगळ्यात वरती लास्टला अभिलेश त्याचे काही मित्र घेऊन वरती पतंग उडवीत होता आणि ते मी बघायला गेले होते.
आमचा बाबू आता हे बघतोय. अरे हे बघा, इथं आमचा बाबू पतंग उडवित आहे आणि बाबूची पतंग पहा किती किती उंच गेलेली आहे. बाबू, किती वेळ लागला पतंग चढवायला?
2 मिनिटं.
फक्त? हा बाबू, आसरी आहे का? आसरी कुठे रे?
ती अशी तुटली आमची.
तुटली आरसी?
आमची जादू काय.
अरे.
इथला प्रसंग असला आहे.
हा, इथला प्रसंग असा आहे काय?
आणि इथं फक्त डुकरच फिरत राहते. इथं फक्त डुकरच फिरत राहते. असे आमचं बाबू आहे नुसतं. आमची पत्नी खाली हळूहळू येते. आता आमचा प्रसंग. कोणची आहे ना, कोणची आवाज कशी आहे?